लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चेहडी पंपिंग रोडवरील हॉटेल लालाका ढाबा परिसरातून नाशिक रोड पोलीस गस्त घालत असताना दरोडा टाकण्याच्या तयारीत अंधारात संशयास्पद बसलेल्या तिघा जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांचे इतर दोन साथीदार मात्र पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. नाशिक रोड पोलीस मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास चेहडी पंपिंग परिसरात गस्त घालत होते. यावेळी हॉटेल लालाका ढाबा याच्या पाठीमागील परिसरात अंधारात काही जण संशयास्पदरित्या बसलेले पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेऊन संशयित शंकर शामराव कापसे, विकास सुधाकर पटेकर, अफजल हुसेन सय्यद यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडे लोखंडी कटवणी, दोरी, मिरचीची पूड, स्क्रूड्रायव्हर असे हत्यार आणि साहित्य मिळून आले. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन त्यांचे दोन साथीदार पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.